आपलं श्रीगोंदातून नॅशनल हायवे पास होतोय
हो, 548D. हा.
548D. तर 548Dच्या बाजूला आम्हाला एक हे करायचं, गार्डन आणि स्मारक करायचंय. तर ते स्मारक करत असताना रोडच्या सेंटरपासून किती जागा सोडावी लागेल आम्हाला?
शहरी भागात जर असेल तर रस्त्याच्या एज पासून 5 ते 6 मीटर सोडून करावं लागतं दादा.
हां, आपल्या तीन मोठ्या अडचणी आहेत, त्यामध्ये एक तर सगळ्यात महत्वाची अडचण आहे नॅशनल हायवेची, पण ठीक आहे, त्याला काहीतरी मार्ग निघू शकतो. तर माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आता रस्ता, रस्त्यानंतर फुटपाथ आणि ड्रेनेज कागदावरती ती 5 मीटर आखून पुढे आपल्याला बांधकाम कसं करता येईल, म्हणजे तो नियमाचंही उल्लंघन होत नाही आणि आपलंही काम त्यामध्ये साध्य होतं.